महादेवजी आहेत आपल्यासोबत कम्युनिस्ट पक्षाचे, त्यांना आपण विचारूया. साहेब, काय सांगाल यात आता जे आवाहन देखील करण्यात आलेलं आहे, हा मोर्चा काढण्यात आलेला आहे, सत्तेचा मोर्चा, याचा कितपत परिणाम होईल सगळ्याच मतदारांवर आणि काय सांगाल या मोर्चाबद्दल, तुम्हाला काय वाटतं?
एक तर या मोर्चाचा जर संवेदनशील सरकार असेल तर त्यांनी राजीनामा दिला पाहिजे, कारण ही मतदारांची ताकद या ठिकाणी दिसून आलेली आहे. याच्यामध्ये मुख्य मागणी हीच आहे जी सातत्याने आम्ही करत आलेलो आहोत की हा पद्धतशीर केला गेलेला आहे. दुबारा नावं आहेत, एका ठिकाणी पाचशे नावं आहे, बाहेरनं आणलेली नावं आहेत. भाजपच्या लोकांनी सुद्धा याच्याबद्दल तक्रार केलेली आहे. अस्तित्वात नसलेले वयाचा सगळा सगळा घोळ आहे म्हणजे ती. त्यामुळे हे आम्ही हे जे पक्ष आजच्या मोर्चात होते त्याच्यामध्ये डावे पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष पण सामील आहे. सातत्याने निवडणूक आयोगाला हे दाखवून दिलेलं आहे, पत्र दिलेलं आहे, भेटून हे सगळं याद्या दिलेल्या आहेत. तर त्यांचं काम आहे की हे याद्या दुरुस्त करणं आणि याद्या दुरुस्त करूनच निवडणूक घेणं. त्यामुळे या मोर्चाची मागणी आहे, याद्या दुरुस्त केल्या नाही तर महाराष्ट्रामध्ये आम्ही निवडणूक घेऊ देणार नाही. संघर्षामध्ये लोक उतर उतरलेली आहेत. आता याच्यामध्ये निवडणुका आयोगाबद्दल बोलायला लागलं तर भाजप त्या ठिकाणी हे करतो. त्यांनी काहीतरी आज मूक मोर्चा काढलाय, त्यांना शब्द नाहीत. मला मूक मोर्चा आहे ना त्यांचा, कुठला मोर्चा आहे हा? मग शब्द शब्दच नाही सापडत त्यांना, कारण उत्तरच नाहीत ना. आणि किती क्षुल्लक आहे. आम्ही निवडणूक आयोगाला प्रश्न विचारतो, मग भाजप का त्याची उत्तरं देत आहे? याचा अर्थ देशामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी भाजप पक्ष आणि निवडणूक आयोग यांचं षडयंत्र आहे. ते निवडणुकीत यादीत घोटाळा कर करतात त्या आणि निवड निवडणूक यंत्रणेमध्ये सुद्धा घोटाळा करतात, हेराफेरी करतात आणि हेराफेरी करूनच या निवडणुका जिंकल्या जातात. हे आज लोकांच्या समोर स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळे इथे वेगवेगळे पक्ष आहेत, आमचे डावे पक्ष, भारतीय कम्युनिस्ट पक्ष वगैरे याच्यात सामील आहे. त्याच्यामध्ये मनसे आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे, शरद पवार यांचा पक्ष आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये जी एकजूट निर्माण झाली होती ती एकजूट आज निर्माण झालेली आहे. आणि मागणी आहे की संविधान वाचवलं पाहिजे, लोकशाही वाचवली पाहिजे. लोकशाही निवडणुकीवर अवलंबून आहे. आपल्याकडे संसदीय लोकशाही आहे, त्यामुळे निवडणुका या ज्या याद्या आहेत त्याच्यामध्ये दोष असता कामा नये, तरच संविधान वाचेल, तरच लोकशाही वाचेल. याच्यासाठी आज
पण या सगळ्या जो मतदानात जो काही घोळ दिसतोय त्याच्यातून दोन गोष्टी वाटतात की एकतर हा चुक ह्या हा त्यांचा हलगर्जीपणा आहे निवडणूक आयोगाचा, की हे मुद्दाम केलं जात आहे कोणाच्या तरी दबावाखाली, ह्याबद्दल काय वाटतं?
हा मुळीच हलगर्जीपणा नाही. निवडणूक आयोगामध्ये मोठे मोठे क्वालिफाईड लोक बसलेले आहेत, त्यांना कायद्याची जाणीव आहे.
त्यामुळे हलगर्जीपणा नसून हा पद्धतशीर निवडणूक आयोग आणि बी जे पीचं सरकार यांची संघटित कट आहे आणि हे हेराफेरी आहे. हे आपोआप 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 होत नाही आहे, आपोआप होत नाही. त्यामुळे हे त्यामुळे हे पद्धतशीरपणे केलं जात आहे आणि त्यामुळे आमचा रोष आहे. जे एकजूट संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या वेळेला निर्माण झालेली होती त्याच्यामध्ये विविध पक्ष ए एकत्र झाले होते. त्याच त्याच मागणीसाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आणि त्यांनी या सरकारने ही मागणी मान्य केली पाहिजे, नाही तर याच्यापेक्षा मोठा उद्रेक होईल.
धन्यवाद सर. अशा प्रकारे तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे मतदार यादीत जो घोळ आहे त्यामध्ये पूर्ण पूर्णपणे निवडणूक आयोगावर दबाव असल्याचं यांच्याकडून सांगण्यात येत आहे आणि त्यामुळे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. एक मतदार म्हणून प्रत्येक मतदाराच्या मनात आता सध्या प्रश्न निर्माण होतोय की आपण जे मत देतोय ते योग्य पद्धतीने योग्य प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कॅमेरामॅन संतोष सह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.